उठ ग, उठ ग, दात पडकी म्हातारी. उठ, सांग मला काय म्हणाल तेस तू मगाशी? हे करत होय.
होय. होय.
होय.
होय.
होय होय. कधी मग कुठं म्हणतात माहिती आहे? कुठं म्हणतात सांगू घे.
कुठे? आजी आजोबा.
आजी आजोबा कोण म्हणतात? हेरलेची आऊ म्हणते काय?
औ.
आऊ म्हणते.
आय.
हेरलेची आजी शांताऊ पण म्हणते की व्हाय व्हाय.
काय?
कोल्हापुराची असते की नाही ती स्टाईल, पूर्वीची लोक व्हाय व्हाय करतात. व्हाय व्हाय होय होय.
आणि आपले चिरकुट.
हम्म, चिरकुट कोण म्हणते चिरकुट? बरं सांग की तुम्हाला मगाशी स्वर्ग नर्क काय सांगत होतीस? तुला कोण सांगितलं हे स्वर्ग नर्क?
मी का सांगू?
बरं ठीक आहे, काय असते सांग स्वर्ग नर्क, मला माहीतच नाही.
इकडे नरक आहे आणि इकडे स्वर्ग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तरी चार किलोमीटर लांब असत. चार असं लिहिलंय.
बरं बरं. हां.
हा.
हां.
आणि नरकामध्ये घाण लोक थांबतात, म्हणजे त्यांनी मारतायत. पहिले जर त्यांनी जीवन नव्हते तेव्हा त्यांनी मारत होते, मग त्यांनी असं बॅड हॅबिट्स करत होते, तर त्यांनी नरकामध्ये जातात.
ओके.
आणि स्वर्गामध्ये ते छान होते, सगळ्यांना मदत करत होते, तरी नरकामध्ये.
हम्म. स्वर्गात. अच्छा, मग तू कोणाला हेल्प करतीस?
अरे ते पण डिसिजन नको.
ओके, हां.
तू बोलूच नको.
बरं ठीक आहे, मी चुप. हां, तू सांग.
आणि व्हिडिओ झाल्यानंतर पण बोलूच नको.
बरं ठीक आहे.
बाकीची गोष्टी स्वर्गात नरकाचं काय बोलू? हा. आता बघा, जर एक आई गेली
<laughs>
स्वर्गात, एक दोन आई गेली, एक स्वर्गात आणि एक नरकात,
हम्म. हम्म. हम्म.
दोघांच्या परिस्थिती
हम्म.
स्वर्गात आणि नरकात पण सगळं असते. बिल्डिंग, घर, bathroom, hospital, police station, fire engine, building बांधणे, सॉफ्ट टॉईज, खुर्ची, असं सगळं असते. बेड, बेडरूम.
स्वर्गात.
स्वर्गात आणि नरकात,
हम्म. हम्म.
स्वर्गात आणि नरकात.
नरकात पण असते? हां.
आणि नरकातली आई, नरकातली तिथे तर आत्मा असते.
हम्म. तू पाठवून पडशील.
नरकातली
हं. पडशील श्रीषा, श्रीषा पडशील हं? आगाऊपणा करू नकोस.
नरकातली आईमध्ये नरकात मध्ये आत्मा असते.
हं.
तर आत्मामध्ये तिचं पोट खपते हॉस्पिटलमध्ये.
हां.
सेम तिचं बनवतं, पण तिचा आत्मा नसते.
हां.
आणि तुम्ही काय टेन्शन नको घ्या. जर तुम्ही गुड असेल तर तुम्ही वरती केल्यानंतर मारणार नाही तुम्हाला, तुमचा आत्मा काढणार नाही, तुम्ही असंच राहणार, फक्त तुम्हाला काहीतरी होत राहणार.
अच्छा अच्छा, म्हणजे मग चांगलं काम करायचं, सगळ्यांशी छान छान बोलायचं क- आणि कुणाला मन दुखवायचं नाही.
हा हा आणि हा हा, मुलगीला मारायचं नाही, मुलगीला जे करायचं ते करू द्यायचं, फ्रेंड जे मुलगी बोलेल ते करायचं, असं करायचं.
हो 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 हो. मग आई जे सांगतात ते मुलगीने ऐकायला पाहिजे ना का?
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही नाही नाही. मग तिला, ती छोटी आहे ना मुलगी, मग तिला सांगणार कोण? आईशिवाय कोण सांगणार तिला? आईच, आई बाबा छान सवय लावत असतात आपल्या बाळांना.
हा पहिले नको
मग मुलगीचं पण कर्तव्य असतं ना आपल्या आई बाबाचं ऐकायचं.
शू हा
बघ, हे असं असतं का?
हा, असं असतं का ते?
हा. गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली श्रीषाला सुट्टी आहे, त्यामुळे ती थोडीशी लेट उठते, त्यामुळे माझी कामं लवकर होतात तितकंच खरं आहे. बट हिची लेट म्हणजे ना की खरंच हिला सकाळची झोप खूप प्रिय असते, त्यामुळे लवकर उठायला बघत नाही. रात्री खूप लेटच झोपते, त्यामुळे उशिराही उठत असते. सो त्यामुळे उठल्या उठल्या हे सगळं सुरू असतं. चला, थोडे दिवसच आता परत स्कूल परत सुरू होणार आहे तिची, त्यामुळे तिला तर आता अजून खूप लवकर उठावं लागेल. म्हणून म्हटलं बिचाऱ्या पोरी झोपतायत तर झोपू देते यार, कारण सकाळी उठवायचं खरंच माझं मन होत नाही आहे. बट स्कूल असते, नाईलाज असतो आपला, त्यामुळे ते उठवावंही लागतं. सो त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणारच आहे. सो चला मग, ॲक्च्युली ग्रोसरीसुद्धा आपल्याला मागून घेतलेली आहे. सो तेही थोडंसं आपल्याला सगळं ग्रोसरी व्यवस्थित लावायचं आहे, ऑर्गनाईज व्यवस्थित करायचं आहे. आणि मग नंतर ना आपल्याला आज ना संध्याकाळी एका ठिकाणी जायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा तुम्ही, कारण खूप छान इंटरेस्टिंग आणि नवीन असं आहे, एक्सपिरियन्स एक वेगळाच आलेला आहे. त्यामुळे म्हटलं पटकन पहिला हे ग्रोसरी सगळं व्यवस्थित लावून घेते आणि मग आपण निघूच, कारण परत नंतर ना लेट नको, परत आपल्याला अजून संध्याकाळचं परत आपल्याला आल्यावरती स्वयंपाक वगैरे बाकी सगळंच आहे. सो चला, आणि हे ऑर्गनाईज करते पहिला आणि मग नंतर ना भेटूच आपण. हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आज ना की पाककला स्पर्धा आहे आपल्या मंदिरामध्ये, सो त्यासाठी निघते आणि मी तुम्हाला सगळं दाखवेन तिथलं मेनू वगैरे काय काय बनवले आहेत. आणि मुगाचा पदार्थ आहे, म्हणजे मेन इन्ग्रेडियंट्स आहे मूग, तर त्याच्यापासून काय काय छान छान पदार्थ वगैरे बनवलेले आहेत ना, तर ते बघू. तर ॲक्च्युली मी पार्टिसिपेट नाही केलेलं, नेक्स्ट टाईम आपण करू, कारण कसं असतं काय असतं हे आता आपण बघून येऊ आणि मग नंतर नेक्स्ट टाईम आपण नक्की घेऊ. कारण गेले दोन वर्ष पण मला खरंच पॉसिबल झालं नव्हतं, बघायला जाणंही पॉसिबल झालं नव्हतं. म्हटलं कशी असते काय असते आपण ह्या वेळेला नक्की बघू आणि नेक्स्ट टाईम खूप हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करायचा आहे घेण्यासाठी. सो चला let's go. चला. आणि रचिता?
ती नाही म्हटली, ती खेळणार होती.
अच्छा, तू खेळून आलीस. हां, मी येताना घेऊन आली असती. हो.
गोड आणि तिखट.
हां हां, म्हणजे एक काकूंच्या नावावर, एक आणि तिच्या नावावर.
नाही नाही, तिच्याच नावावर आहे, मी काय घेतले नाही.
नाही ते
म्हणत होती ती तुझ्या नावाने.
आता येत्या दहा तारखेला महावीर जयंतीनिमित्त निगडी जैन मंदिरामध्ये ही पाककला स्पर्धा प्रत्येक वर्षी आयोजित केली जाते. तसेच ह्या वर्षी ही आयोजित केलेली आहे. सो त्यामुळे मी फर्स्ट टाईमच आलेले आहे इथं. ह्याच्या आधी मला खरंच पॉसिबल नाही झालं आणि म्हणून मग म्हटलं की चला कशी असते ही आपण बघू आणि नेक्स्ट टाईम आपण ट्राय तरी करू. म्हणजे कसं असतं की ॲक्च्युली कोणत्या पदार्थाला आपण म्हणजे जे प्रत्येक वर्षी एक एक पदार्थ ठरलेला असतो तो मेन इन्ग्रेडियंट्स असतो आणि त्याच्यानुसार आपल्याला वेगवेगळे मेनू वगैरे बनवायचे असतात. बट तुम्हाला खरंच सांगते, ह्यांचं प्रेझेंटेशन बघून आणि ह्यांचं सगळ्या गोष्टी बघून ना की खरंच म्हणजे खूप सगळ्यांनाच्या हातामध्ये ना की सुगरणी आहेत असं मलाही वाटतं. एवढे छान छान पदार्थ बनवले आहेत ना. आता ही इडली बनवलेली आहे आणि त्याची कृतीही म्हणजे जे आपण बनवतो, जे आपल्याला साहित्य लागतं, आपण कोणत्या पद्धतीमध्ये बनवलेलं आहे आणि हे कशा पद्धतीनं आपल्याला सर्वसुद्धा करायचं आहे, त्याचं डेकोरेशन खरंच खूप भारी वाटत आहे. कधी एकदा पदार्थ खाईन असं झालेलं आहे, बट नाही, थोडंसं थांबू आपण, सगळ्या गोष्टी होऊ देत, त्यांनी सेटल होऊ देत, त्यांचे सगळे एक्झामिनर वगैरे सगळे सगळ्या गोष्टी टेस्ट करू देत आणि मग नंतर ना आपण खाऊ आणि त्यावेळेला तुम्हाला मी सांगेन कुठला पदार्थ आणि छान झालेला आहे. सो हे मला खरंच माहीत नव्हतं, आपण सुद्धा टेस्ट करायचं आहे. तिथे गेल्यावर कळालं की सगळं झाल्यावर लास्टला आपण टेस्ट करू शकतो. म्हटलं why not, तर नक्कीच आपण टेस्टसुद्धा करू. सो आपले हे कॅमेरा दादा आहेत जे मंदिरातले सगळेच फोटोज व्हिडिओज वगैरे हे सगळं काढतात. सो त्यामुळे त्यांचं ही सगळं गोष्टी सुरू होत्या. म्हटलं की चला आपलं दर्शनही घेऊ आणि पटकन आपण बघून येऊ म्हणून आलेले आहे. खरंच ही मी ॲक्च्युली बघते तर माझ्या आयुष्यातली ही फर्स्ट पाककला स्पर्धा असेल. मी ह्याच्या आधी कुठलीच पाककला स्पर्धा वगैरे बघितलीही पण नव्हती, अटेंड करायचं तर अजून लांबच आहे. मग म्हटलं की पहिलं एकदा बघून येते आणि मग नंतर ना आपण नेक्स्ट टाईम वगैरे काहीतरी वेगळं असं इनोव्हेटिव्ह काहीतरी आपल्याला वेगळं बनवता आलं तर बनवूच आपण.
चिंचवडमध्ये कुकिंग क्लासेस आहेत. गेली साधारण वीस ते तेवीस वर्ष त्या विविध प्रकारचे इंडियन, साऊथ इंडियन, चायनीज सगळ्या प्रकारचे प्लस केक कुकिंगचे क्लासेस त्या घेतात आणि हे सगळं अर्थातच पूर्ण जैन. आणि दुसरे आपल्याला आज लाभलेले परीक्षक आहेत सौ सविता टाकळकर.
नमस्कार.
त्या एक फूड बिझनेस चालवतात, गजानन महाराज फूड सर्व्हिसेस म्हणून त्यांचा फूड बिझनेस आहे. त्या अगदी छोट्या प्रमाणापासून कॉर्पोरेट ऑर्डरसुद्धा घेतात आणि प्लस त्या प्युअर जैन फूडसुद्धा सप्लाय करतात आणि त्यांचा ह्या पाककला क्षेत्रातला पण अनुभव वीस बावीस वर्षांचा आहे. तर सर्वांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
जय जय जिनेंद्र.
आपण नेहमी मुगाचे आयटम काय करायचे काय करायचे, सर्वांना मुलांना काय द्यायचं तो सगळ्यात मोठा प्रश्न असतो. नेहमी खिचडी करा, हे करा, ते करा, नाहीतर चिरडे करा, एवढाच प्रश्न. त्याच्यापेक्षा मुगापासून अजून आपण काय न्यूट्रिशन करू शकतो हे आज इथे येऊन पाहिल्यानंतर दिसलं आम्हाला. इतके छान आणि टेस्टी टेस्टी आयटम होते का आपण जैनमध्ये पण एवढं करू शकतो, हे खरंच सुंदर कल्पना आहे इथे आल्यावर पाहिल्यावर. त्यामध्ये पण आम्ही कसं केलं, तीन कॅटेगराईज केले. एक टेस्टला दहापैकी मार्क दिले, जे प्रेझेंटेशन आहे त्याला दहापैकी मार्क दिले आणि त्याच्यात न्यूट्रिशन किती आहे, मूग जरी केलं, मूग जरी असलं तर त्याला काय मोड आलेले का नाही आले, का कसे वापरले, का मुगाचं किती प्रमाण टाकले त्याच्यामध्ये, त्यानुसार आपण मार्क त्याला.
घ्या, करा टेस्ट अमृत.
ये मोदकचा आलेला नंबर. ए या की. हां, ए ह्यातलं घ्या, ए ह्यातलं घ्या.
हे नंबर आलाय पिलो, ह्याचा नंबर आलाय मुगांचे मोदकच.
ए छान झालं मोदक, छान झालं.
हम्म.
हं. आणि अं, बरोबर स्वीट पण आहे.
हम्म. खीर आहे.
खीर गोड नको यार, गोड गोड नको वाटतं
दोन्ही सेम आहे.
हम्म. नानकटाई.
मला जरा बघू. येस,
मस्त आहे.
ह्याचा पण नंबर आला ना.
एकदम मस्त.
हम्म.
खीर कोण खात नाही.
अरे वा.
टेस्ट बघा, टेस्ट.
हम्म.
ह्याचं आलं ना?
नंबर आला की त्याचं.
किती
नानकटाई.
कुणाचं हे? मस्त आहे, खूपच हे झालंय.
मस्त झाले.
जिम करून पण पिलं ना तरी एकदम हेल्दी आहे, प्रोटीनचे भरपूर आहे.
अच्छा,
जिम करून ते प्रोटीन बार वगैरे खातात ना, त्याच्यापेक्षा पिलं ना न्यूट्रिशनचे भरपूर आहे.
पिली ना. हां हां हां. अच्छा, भरपूर आहेत. ओके, जरा रचिता हे तर मोबाईल असेल चालू नाही ना. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ते छान आहे. तुमचे पण नंबर आले. लाडू
लाडूचा आलाय वाटतो. थर्ड झाला.
लाडूचं लाडू चालले ना.
आलाय. काय झाले? डिंक वगैरे घातले.
फुटे ना. ए ह्यातलं घ्या, फुटे नाही.
हम्म, एकदम दोन.
हां हां. एक thank you.
Gulab jamun बघू.
हम्म
गुलाबजाम कैसा रहता है मूग का?
गोड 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 झालं सगळं.
मला ठेवा बाजूला.
काका आताच घ्या लवकर, सगळं गोड गोड झालं इकडं. घ्या, गुलाबजामुन आहे. हम्म प्लेटिंग पण छान आहे. हम्म छान झालं गुलाबजामुन. पुरणपोळी पुरणपोळी.
मुगाची पुरणपोळी. पुरणवर ठेवले बघा, तेच म्हणलं वर काय बघा, पुरणपोळी बरोबर सगळं खिच्चे पापड.
<laughs>
हो, तुमचं राहायचं म्हणजे नाव येतात
हम्म छान आहे.
तुम्ही बघा की का मग.
हम्म घ्या की. <laughs> आता तिखट चालू आहे इथून.
पार्टीचे पूर्ण सगळं हे जरा
सँडविच ना तिकडे जायचंय का? अच्छा, इकडं जायचंय का?
ते लिहिलेलं बोर्ड हा इकडं आहे की याचा आला का? मग प्लेटच घेऊन जातो आता.
<laughs>
आपण घ्यायला लागते. एक आपण बी प्लेट आणायला पाहिजे.
हम्म
हा, आपापले चमचे आणि प्लेट.
येत आहेत का असं?
अरे हे बरं आहे, आणि पाठवा तिकडं.
छान आहे ना मग काय. अध्यक्षांचा फोटो तर व्हिडिओ तर पाहिजे.
हा माहिती आहे का?
व्हिडिओ आहेत ना हो, व्हिडिओ आहेत ना.
हा, एक बी फोटो नाही माझा अख्ख्या पंचकार्यामध्ये. ती कोणाची?
हे सँडविच आहे, छान आहे बघा. ह्याचा पण नंबर आला.
कोणाच आहे यार?
हा नाही ना, नंबर नाव काय माहित नाही, कोण नाही तिथं.
दे तिथं.
अच्छा, ब्रेड नाही ना?
हम्म, हे त्याचंच ब्रेड तयार केले.
अच्छा, अरे
हम्म हम्म छान आहे. तिखट.
चीज आहे का?
चीज नाही आहे, पनीर आहे, पनीर. हम्म काकू हे चाटचं पण आलं ना, ढोकळ्याचं.
ढोकळा म्हणजे भारी.
काकू व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचा. हम्म हे ढोकळा आहे, छान झाले, छान झाले.
कुठे डबा?
पण छान झालं.
हा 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 हे कोणाचं आहे ढोकळा? नंबर आला ना? नंबर आला? त्याचा नाही, त्याचा आला. हम्म, त्याचा आला.
याच्यापेक्षा चाट ट्राय करा.
हे पण तुझंच आहे?
नाही, माझं आहे.
हम्म.
हा, दोन्ही माझे.
हो, मस्त आहे, मस्त झालं. बाळाला घेऊन बनवले सगळे पदार्थ एवढे छान केले आहेत, मस्त केलेत सगळे, छान केलेत सगळे.
गोड आणि तिखट दोन्ही एकदम मस्त आणि नवीन व्हेरायटी.
तिखट मस्त झाला काहीतरी. हा, नवीन व्हरायटी. नाही नाही, छान झालं.
तेवढं कोरडं कोरडी नाही झाली.
म्हणजे मूग भिजवून केले की कसे? मोड आलेले. हम्म, हम्म. मस्त झाले. मग तो चाट चाट टेस्ट करायचं. हे धर. प्रेझेंटेशन पण आवडलं.
Thank you.
मी बघता क्षणी मला प्रेझेंटेशन आवडले. हम्म हम्म मस्त झालं. ओ my God, एवढे छान छान पदार्थ ना, वाव. आता मला नेक्स्ट टाईम जमेल की नाही एवढं डाऊटच आहे, बट तुम्हाला खरं सांगते एवढे छान छान मेनू झालेले होते. याच्यावरनं फक्त मी एकच सांगते, प्रत्येक स्त्रीच्या हातात, प्रत्येक मुलीच्या हातात ना एक कला दडलेली आहे. त्या ना सुगरणी असतातच असतात, असं नाही आहे की बाबा सुगरणी नसतात, सगळे सुगरणी असतात. फक्त चटणी मिठाचा अंदाज चुकत असेल एवढंच मला वाटतं, नाहीतर प्र जगातली प्रत्येक स्त्री ही सुगरणी असते. एवढे छान छान मेनू बनवून आणलेत ना, ना कांदा ना लसूण ना बीट ना गाजर, वाव, एक नंबर झालेले आहे. पूर्ण जैन थाळी होती ही, जैन पदार्थ होते सगळे. खरंच खूप भारी झालेलं आहे. सो चला आता थांबू इथेच. Bye bye, take care, lots of love from नाईकांची सोनाली. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.